नमस्कार, Samruddhi's kitchen kattaमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण मार्केटमध्ये जशी फडफडीत आणि टवटवीत mod aaleli mataki मिळते तशीच mataki घरात तयार करणार आहोत. या मटकीला कुठल्याही प्रकारचा उग्रवास येत नाहीये आणि चिकटपणा तर अजिबात नाहीये. अगदी मार्केटमध्ये मिळते तशीच mataki मोड आणून घरात तयार केलेली आहे. तसेच आजच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक सीझननुसार मटकीला मोड कसे आणायचे याच्या महत्त्वाच्या टिप्स आज सांगणार आहे. मटकीला उग्रवास येऊ नये, चिकटपणा येऊ नये यासाठी खास टिप दिलेल्या आहेत, तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि ज्याने कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्याने सबस्क्राईब करा. चला तर पाहूया कृती. मटकीला मोड येण्यासाठी आपल्याला इथे एक भांडं घ्यायचं आहे आणि या भांड्यामध्ये मी एक वाटी mataki घेत आहे. आता ही mataki मी चांगली स्वच्छ अशी करून घेतलेली आहे. याच्यामध्ये खडे पण असतात कधी कधी, तर आपल्याला ही चांगली निवडून घ्यायची आहे, स्वच्छ करून घ्यायची आहे. आता ही mataki आपण चांगली पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आता या मटकीमध्ये आपण थोडं पाणी घालूया आणि चांगली हाताने स्वच्छ धुवून घेऊया. पाण्याने स्वच्छ धुतल्यावरही जी मटकीवरती तरंगायला लागते ती कुचकी अशी mataki असते, ती आपल्याला काढून टाकायची आहे आणि त्यातलं पाणी पण आपल्याला फेकून द्यायचं आहे धुतलेलं. बघा वरती पाहू शकता mataki तरंगत आहे, ती कुचकी अशी mataki आहे. आता हीच mataki आपण पुन्हा दोन पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेऊया. जेव्हा जेव्हा ही मटकी वरती तरंगायला लागेल ती mataki काढून टाकायची आहे, आपल्याला ती ठेवायची नाही आहे. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये mataki बुडेल इतपत असं पाणी घालायचं आहे, मटकीच्या दुप्पट पाणी घालायचं आहे, म्हणजे mataki चांगली भिजते. इथे मी महत्त्वाची टीप सांगत आहे, पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात ही mataki आपल्याला रात्रभर पाण्यात भिजत ठेवायची आहे आणि उन्हाळ्यात आपल्याला ही mataki चार ते पाच तासच भिजत ठेवायची आहे, नाहीतर त्याला वास येऊ शकतो. साधारण रात्री दहा वाजता ही mataki मी भिजत ठेवलेली होती. आता मी रात्रभर ही mataki पाण्यात अशी भिजत ठेवणार आहे. पावसाळ्याचे दिवस असल्याकारणामुळे ही mataki मी अशीच रात्रभर ठेवणार आहे. जर उन्हाळ्याचे दिवस असते तर ही mataki मी चार ते पाच तासच भिजवत ठेवली असती. रात्रभर mataki पाण्यात भिजत घातल्यानंतर सकाळी आठ वाजता मी mataki उघडून बघत आहे तर दुप्पट फुललेली आहे. मस्त पाण्यामध्ये ही mataki चांगली फुलून आलेली आहे. आता या मटकीमधलं हे पाणी मी काढून टाकणार आहे. इथे मी दुसरी महत्त्वाची टीप सांगणार आहे. हे पाणी आपल्याला काढून फेकून द्यायचं आहे आणि ही mataki स्वच्छ पाण्याने दोन वेळा चांगली धुवून घ्यायची आहे. असं केल्यामुळे या मटकीला उग्रवास येत नाही आणि चिकटपणा पण येत नाही. त्याच्यामुळे ही mataki पाण्याने स्वच्छ दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे.
मटकी धुताना चांगली चोळून घ्यायची आहे आणि याच्यातलं पाणी चांगलं गाळून काढायचं आहे. आज आपण मार्केटमध्ये मिळते तशीच फडफडीत, टवटवीत, उग्रवास नसलेली आणि अजिबात चिकट नसलेली अशी मटकी मोड आणून घरातच तयार करणार आहोत. त्यासाठी ही महत्त्वाची टीप आहे. ही टिप्स नक्की फॉलो करा, जेणेकरून मटकीला कुठलाही उग्रवास येणार नाही आणि चिकटपणा मटकीमध्ये राहणार नाही. आता ही दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतलेली मटकी आपल्याला निथळून घ्यायची आहे, चांगली निथळून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा एक थेंब पण ठेवायचा नाही आहे. इथे मी मटकीमधलं पाणी निथळवण्यासाठी एक प्लास्टिकची जाळीदार टोपली घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी इथे जाळीदार अशी प्लास्टिकची टोपली घेतलेली आहे. इथे तुम्ही मोदकाची चाळण किंवा पुरणाची चाळण वापरू शकता. माझ्याकडे ही टोपली होती त्याच्यामुळे मी ही टोपली वापरलेली आहे. ही टोपली वापरण्याच्या मागे कारण देखील आहे. ह्या टोपलीचे जे होल आहेत ते बऱ्यापैकी मोठे आहेत. जेव्हा मटकीला मोड येतील तेव्हा अगदी सहजपणे मोड न तुटता ही मटकी या टोपलीतून आपण बाहेर काढू शकतो. अजिबात मोड तुटणार नाही, कारण या टोपलीचे होल मोठे आहेत, याच्यामध्ये मोड अटकणार नाहीत आणि मटकी सहजपणे बाहेर पडेल. पुरणाची चाळण घेतली असता याच्यामध्ये मोड अटकले जातात आणि मोड तुटतात. आता आपण ही मटकी या टोपलीमध्ये चांगली पसरून घेऊया आणि याच्यामधलं पाणी पाच ते दहा मिनिट चांगले निथळून घेऊया. पाणी निथळण्यासाठी या टोपलीखाली आपल्याला एक भांडं ठेवायचं आहे, जेणेकरून जे काही पाणी आहे ते या टोपामध्येच पडेल. आता हे पाच ते दहा मिनिट ही मटकी अशीच आपल्याला निथळत ठेवण्यासाठी ठेवायची आहे. चला तर मग मग मटकीमधलं पाणी निथळलेलं आहे बऱ्यापैकी. पाहू शकता पाणी बऱ्यापैकी खाली आलेलं आहे, डब्यामध्ये पडलेलं आहे. आता आपण ही मटकी मोड आणण्यासाठी ठेवूया. इथे मी एक पसरट खोलगट भांडं घेणार आहे आणि या भांड्यामध्ये एक पसरट डिश ठेवणार आहे आणि आता या डिशवरही मी पसरट टोपली ठेवणार आहे, मटकी ठेवलेली, मटकी पसरलेली. आता याच्यावर एक मी जाड असा कॉटनचा कपडा वरतून घालणार आहे. या कॉटनच्या कपड्याने मी मटकी पूर्णपणे अशी झाकून घेणार आहे, जेणेकरून या कपड्याची ऊब या मटकीला लागेल. मटकीला मोड यावे याकरता ही मटकी आपण कॉटनच्या कपड्याखाली पूर्णपणे अशी झाकून ठेवणार आहे, जेणेकरून त्याला चांगली ऊब लागेल आणि मटकीला चांगले मोड येतील. आता याच्यावर आपल्याला एक डिश ठेवून द्यायची आहे, जेणेकरून बाहेरची हवा याच्यामध्ये जाणार नाही. आता या मटकीला मोड येण्यासाठी पावसाळ्याचे किंवा थंडीचे दिवस असतील तर बारा तास लागतील आणि जर उन्हाळ्याचे दिवस असतील तर सात ते आठ तास लागतील. तर मग आता पावसाचे दिवस चालू आहेत तर ही मटकी आपण बारा तास अशीच ठेवायची आहे उबदार जागेवर. अजिबात त्याच्यावरचं झाकण काढायचं नाही आहे, उबदार जागेवर आपल्याला न हलवता अशीच ठेवायची आहे. साधारण बारा तास झालेले आहेत. आपण चेक करूया आपली मटकी, मस्त असे मोड आलेले आहेत.
तुम्ही बघू शकता इथे बारा तासात किती छान मोड आलेले आहेत. एकदम मार्केटमध्ये मिळते तशीच मटकी आपण घरी तयार केलेली आहे मोड आणून. खाली बघू शकता टोपलीच्या खाली कसे मोड आलेले आहेत. आता ही मोड आलेली मटकी मी एका ताटामध्ये काढून घेत आहे. एकदम सहजपणे ही मटकी mod aaleli mataki या टोपलीतून बाहेर पडत आहे. या टोपलीचे होल मोठे असल्या कारणामुळे ही mod aaleli mataki एकदम सहजपणे या टोपलीतून बाहेर पडत आहे. इथे आपण पुरणाच्या चाळणीचा उपयोग केला असता त्याच्यामध्ये मोड अडकले जातात आणि मोड तुटले पण जातात, पण या अशा टोपलीमध्ये, प्लास्टिकच्या टोपलीमध्ये मोड अजिबात अडकलेले नाही आहेत आणि जरासुद्धा तुटलेले नाही आहेत. म्हणूनच मोड आणण्यासाठी मी इथे जाळीदार प्लास्टिकची टोपली यूज करते. इथे तुम्ही पाहू शकता मटकीला कसे एकदम टवटवीत असे मोड आलेले आहेत. एकदम बाजारात मिळते तशीच फडफडीत टवटवीत, चिकटपणा नसलेली आणि उग्रवास नसलेली मटकी आपण घरातच तयार केलेली आहे. जर अशा पद्धतीने तुम्ही जर मटकीला मोड आणाल तर मटकी छान अशी तयार होते आणि जर कपड्यात बांधून मटकीला मोड आणण्याचा प्रयत्न केला तर ती मटकी अशी काळपट पडते, तिला उग्र वास येतो, चिकटपणा येतो. म्हणून अशा पद्धतीने मटकीला मोड आणा आणि छान अशी मार्केटमध्ये मिळते तशी मटकी एकदम घरातच तयार करा. चला तर मग तुम्हाला ही जर पद्धत आवडली असेल मटकीला मोड आणण्याची तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.